yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
अनेकांच्या घरात घुसले पाणी, सोलापूरच्या या भागाला पुराचे टेन्शन.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
नाल्याच्या परिसरात झालेली प्रचंड मोठ्या प्रमाणावरची अतिक्रमणे, नाला खोलीकरण आणि रुंदीकरणाचे रखडलेले काम आणि झालेला मुसळधार पाऊस यामुळे Solapur शहरातील जुना पुणे नाका येथील बाळे ओढा तुडुंब भरून वाहू लागला आहे. बुधवारी सकाळीच Solapur तुळजापूर महामार्गावर रूपाभवानी स्मशानभूमीसमोर मोठ्या प्रमाणावर पाणी आले. बऱ्याच वर्षांनंतर या महामार्गावर पाणीच पाणी साचले. त्यानंतर प्रचंड वेगाने हे पाणी बाळे ओढा येथे आल्याने गणेशनगर, यशनगर, आर्यनंदीनगर, बनशेट्टीनगर, आळले नगर या भागात जिकडे तिकडे पाणीच पाणी आले. काही भागात मोठ्या प्रमाणावर अनेकांच्या घरात पाणी घुसले. अवंती नगरातून वसंत विहारकडे जाणारा स्पर्श हॉस्पिटलजवळील पुलाला हे पाणी टेकले होते. गणेश नगरकडे जाणारा भाग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे तसेच त्यांच्या टीमने बुधवारी सायंकाळी या भागाची पाहणी केली. अद्याप पाण्याचा फ्लो कमी झाला नाही. आज रात्रीतून पाणी वाढेलच. तर एकीकडे बाळे ओढ्याचे पाणी आणि दुसरीकडे बाळे पुलाजवळील आदिला नदीचे पाणी यामुळे वसंत विहार, अवंतीनगरच्या अनेक भागात खूप मोठ्या प्रमाणावर पाणी घुसणार आहे. महापालिकेचे झोन क्रमांक 1 आणि 6चे अधिकारी या ओढ्याच्या कडेने दिवसभर तळ ठोकून होते. एकूणच सोलापूरच्या या भागाला पाण्याचे खूप मोठे टेन्शन निर्माण झाले आहे. Solapur शहर परिसरात गेल्या 5 दिवसांपासून दररोज रात्री बरसतोय पाऊस. काल रात्री झाला 10.5 मिलीमीटर पाऊस. पुण्यात पावसाने विश्रांती घेतल्यामुळे उजनी धरणातील पाणी पातळी स्थिरावली. धरणात सध्या आहे 102 एवढे पाणी. पुण्यात पावसाने विश्रांती घेतल्यामुळे उजनी धरणातील पाणी पातळी स्थिरावली. धरणात सध्या आहे 102% एवढे पाणी. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाचा मुख्य शासकीय ध्वजारोहण सकाळी 9:05 सोलापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात होणार संपन्न. सीटूच्या वतीने टॅरिफ करच्या निषेधार्थ डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा दहन करताना कार्यकर्ते व पोलिसांची तारांबळ.
रशियाच्या स्वस्त तेलाचा सामान्यांना फायदा नाही. तेल कंपन्यांचे उत्पन्न 25 पटींनी वाढले. 46% टॅक्सही वसूल करत आहे सरकार.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Maharashtra तील सौर ऊर्जेच्या योजनांचे यश इतर राज्यांसाठी आदर्श, केरळचे अपर मुख्य सचिव पुनीत कुमारांकडून कौतुक. आपण अनादी काळापासून मांसभक्षण करणारी लोक, आपण समाजात द्वेष कायम ठेवण्यासाठी अशी बंदी आणली, जितेंद्र आव्हाडांचा सरकारवर आरोप. स्वातंत्र्यदिनी मांस विक्री बंदीच्या काही महापालिकांच्या निर्णयावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज्य सरकारने असा कोणताही निर्णय घेतलेला नाही. 1988 सालापासूनचा हा निर्णय. कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री रामनाथ ठाकूर लोकसभेत म्हणाले, शेतकरी कर्जमाफी संदर्भात केंद्र सरकारची योजना नाही. भाजपची साथ सोडा, आमच्याबरोबर या, आमदार रोहित पवार यांची अजित पवारांना ऑफर.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.
Congress नेते राहुल गांधींचा केंद्र सरकारवर मतचोरीचा आरोप. 125 वर्षांची मतदार दिसते 25 वर्षांची तरुणी, आदित्य ठाकरेंकडून फोटो शेअर, निवडणूक आयोगावर टीका. भारतीय नागरिक नसतानाही सोनिया गांधी मतदार होत्या, 1980चा दाखला देत भाजपचा पलटवार.
माझं मुंबईतील घर राहण्यायोग्य नाही, भाड्यानं घर मिळणंही कठीण, धनंजय मुंडेंनी सरकारी बंगला न सोडण्याचं दिलं कारण. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणा याची न्यायालयीन कोठडी विशेष NIA न्यायालयानं 8 सप्टेंबरपर्यंत वाढवली. राजकीय पक्ष संघटनेतही महिलांना आरक्षण मिळणार, अंमलबजावणीची जबाबदारी निवडणूक आयोगावर.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
मतचोरीच्या मुद्द्यामुळे माझ्या जीवाला धोका, राहुल गांधींची पुणे कोर्टात लेखी माहिती. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर अन्न व औषध प्रशासनातर्फे सणासुदीची विशेष तपासणी अभियान राबवण्यात येणार. लाडक्या बहीण योजनेचा सरसकट लाभ द्या, सुप्रिया सुळे यांची सरकारला मागणी. राज्यात 15,000 पोलिसांची भरती, वयोमर्यादा ओलांडलेल्यांनाही विशेष बाब म्हणून संधी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.